पंतप्रधान पदासाठी गडकरी सध्या चर्चेत का आहेत? किंवा यालाच आपण समांतर प्रश्न जोडला मित्र हो, तर गडकरी इतरांपेक्षा वेगळे का आहेत? त्यांच्या स्वभावात काय असं वैशिष्ट्य आहे किंवा महाराष्ट्रातील इतर नेत्यांच्या तुलनेत इतर इतर नेत्यांपेक्षा त्यांचे इतके वेगळे विचार का आहेत? मित्र हो, आज आपण जाणून घेऊया. अखेर गडकरींवर लोक प्रेम का करतात, काय आहे खरं त्याचं कारण? नमस्कार, मी rineshranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. गेल्या तीस वर्षांपासून नागपूर ही माझी कर्मभूमी असल्याने मला स्वतःला Nitin Gadkari साहेब यांना अनेकदा अगदी जवळून बघता आलं, अनेकदा अनुभवता देखील आलं. अनेक लोकांना मनोमन वाटतं की कदाचित लोकांपुढे भाषणांमधून वेगळे आहेत गडकरी साहेब, परंतु पडद्याच्या मागे गडकरी काही वेगळे आहेत का? तर होय, असू शकतात. कारण अगदी हक्काच्या माणसावर, अर्थात स्वतःच्या घरात वावरताना अनेक जण, तुम्ही आम्ही सर्वच वेळेनुसार त्या त्या व्यक्तीशी नरम गरम वागत असतो. मग कुठलाही राजकीय व्यक्ती देखील शेवटी स्वतःच्या घरात वावरताना तो एक माणूसच असतो, हे लक्षात घ्या. मग यामध्ये गडकरी इतरांपेक्षा वेगळे कसे असतील? मित्र हो, कोणत्याही क्षेत्रात वावरणारा व्यक्ती असो किंवा कुणीही असो, कुठल्याही क्षेत्रातला, अशा प्रकारे साम्य हे सर्वांमध्येच असतं. त्यामुळे गडकरी साहेब गडकरी साहेबांबद्दल अशा प्रकारे कुणाचं मत असेल तर ते काही फारसं महत्त्वाचं नाही, कारण ती तुमच्या आमच्या सर्वांमधली एक सर्वसामान्य सवय असते. आता सुरुवातीला जो प्रश्न आपण निर्माण केला तो प्रश्न होता, राजकारणात Nitin Gadkari हे इतर नेत्यांपेक्षा वेगळे का जाणवतात? मित्र हो, उत्तर अगदी सोपं आहे, सहज आहे समजणं. उत्तर असं आहे, त्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. जवळपास वीस पंचवीस तीस पस्तीस वर्षे आधीच्या भाजपा नेत्यांचे चेहरे तुम्ही डोळ्यापुढे आणा. उदाहरणार्थ लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, अटल बिहारी वाजपेयी, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, सुषमा स्वराज. मित्र हो, या टीममध्ये दोन जनरेशनचे नेते सोबत होते, त्यांनी सोबत काम केलं आहे. अर्थात एक उदाहरण घ्या, लालकृष्ण अडवाणी, वाजपेयी आणि दुसऱ्या पिढीचे प्रमोद महाजन. प्रमोद महाजन असेल किंवा गडकरी असतील, या सर्व लोकांची तुम्ही जुनी भाषणे ऐका, आजही यूट्यूबवर आहेत. काँग्रेस सत्तेवर असताना ही मंडळी जेव्हा विरोधी पक्षाच्या बाकावर संसदेत बसायची तेव्हाची त्यांची भाषणे तुम्ही आवर्जून ऐका. त्यांच्या बोलण्यातून कुठेही तुम्हाला अर्वाच्यता दिसणार नाही.
एक दुसऱ्यांवर आरोप प्रत्यारोप व्हायचे, तेव्हाही व्हायचे, टीका व्हायच्या, परंतु शब्दांची मर्यादा असायची आणि बोलण्यात एक वेगळ्या प्रकारचा भारदस्तपणा, एक वेगळ्या प्रकारचा भारदस्त असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर असायचा. एखाद्या विषयावर सभागृहात बोलताना पुढच्या व्यक्तीचा मान राखून ते बोलायचे नेहमीच, आणि सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांसोबत सद्भावना ठेवून वागणं हे त्यांचा हे त्यांचं नित्याचं होतं, त्यांचा नित्यक्रम होता. सत्ताधारी पक्ष देखील सत्ताधारी पक्ष देखील भाजपाला तशाच प्रकारे वागणूक द्यायचा हेही उल्लेखनीय आहे. आणि याच फळीमधील दुसऱ्या जनरेशनची दुसऱ्या जनरेशनची जे नेते आहेत, जसं सुप्रिया सुळे यांचे भाषण ऐकण्याचा योग सुप्रिया सुळेंना देखील आला, कुणाचे या मंडळींचे भाषण ऐकायचा. भाजपाच्या सर्वच नेत्यांकडे एक वेगळी भाषा शैली होती. बोलताना त्यांच्यात जी प्रतिभा झळकायची, जी प्रतिभा जाणवायची, त्या त्यांच्या शैलीची अनेक काँग्रेसी नेत्यांनी कॉपी देखील केली. आणि म्हणूनच सुप्रिया सुळे आजही बोलताना भान विसरून कधीच बोलत नाही, हे आपल्या लक्षात आलं असेल मित्र. अशा प्रकारे भाजपाच्या अनेक नेत्यांकडून आलेले संस्कार हे इतर पक्षांपर्यंत प्रसारित झाले, आपोआपच, आपसुकच. मग गडकरी तर अगदी त्यांच्या घरातील व्यक्ती होते ना, त्यांच्या घरातील व्यक्ती असल्यासारखेच होते. तेव्हा ती संपूर्ण फळीच मित्र हो संस्कारित असल्याने तेच सेम संस्कार, समांतर संस्कार त्यांच्यातील पुढच्या पिढीवर झाले. म्हणजे त्यांच्या पाठोपाठच त्यांची दुसरी फळी निर्माण झाली. त्यात प्रमोद महाजन असतील किंवा गडकरी साहेब असतील, ही सर्वच मंडळी एकसारखी असल्याने Nitin Gadkari यापेक्षा काही वेगळे दिसायचे नाही, कारण चांगुलपणाची संख्या ही फार जास्त होती. त्यामध्ये गडकरी साहेब झळकून निघायचे नाही. आज Nitin Gadkari हे इतरांपेक्षा वेगळे का वाटत आहे, तर त्याचं एकमेव कारण हे आहे हेच आहे की गडकरींच्या समांतर आता कुणीही राहिलेलं दिसत नाही. कारण अनेक नेते हयात नाहीत, त्यातील काही हयात आहेत परंतु ते हल्ली पिक्चरमध्येच नाहीत. अटल बिहारी वाजपेयी नाहीत, प्रमोद महाजन नाहीत, सुषमा स्वराज नाहीत, गोपीनाथ मुंडे देखील स्वर्गवासी झालेले आहेत, ते सुद्धा हयात नाही. असे आणखी कित्येक भारतीय जनता पक्षाचे नेते हयात नसल्याने गडकरी सारखे अगदी काहीच शिल्लक आहेत. त्यामुळे Nitin Gadkari साहेबांचं व्यक्तिमत्व जास्त खुलून दिसते आहे हल्ली. मित्र हो, काळ बदलला, काळ बदलला पण गडकरींचे विचार बदललेले नाहीत. बघा, काँग्रेसची सत्ता असताना नितीन गडकरींना सत्ताधारी नेत्यांनी फार प्रेमाची, आपुलकीची वागणूक दिली असं गडकरी आजही वारंवार त्यांच्या भाषणातून नेहमीच सांगतात. त्यामुळे नागपुरातील स्थानिक नेत्यांसोबत अतिशय चांगली मैत्री गडकरी साहेबांची होती आणि आहे.
काँग्रेस पक्षाच्या अनेक नेत्यांच्या लग्नप्रसंगात गडकरी साहेब अगदी त्यांच्या घरगुती व्यक्तीसारखे आजही वागतात. स्थानिक नागपूरकरांना आम्हाला हे सर्व ठाऊक आहे. Nitin Gadkari यांचे विचार आणि त्यांचं कार्यकर्तृत्व हे खरोखरच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे आणि याची जाण काँग्रेसमधील अनेक नेत्यांना आजही आहे, तेव्हाही होती. बघा, प्रत्येक पक्षाची आपापली एक विचारधारा असते आणि त्या विचारधारेवरच तो पक्ष पुढे जात असतो. परंतु तरी देखील प्रत्येक पक्षात आंतरिकच असे दोन गट असतात, हे लक्षात घ्या. त्यातला एक गट हा एकेरी चालण्याचा प्रयत्न करतो, तर दुसरा गट सर्वसमावेशक वृत्तीने पुढे जात असतो. अर्थात भारतीय जनता पार्टीमधील नरेंद्र मोदी उदाहरण घ्या, अमित शहा, देवेंद्र फडणवीस साहेब हे जवळपास एकसारख्या वृत्तीचे वाटतात, तुम्ही लक्षात घ्या. त्याच पक्षातील Nitin Gadkari साहेब असेल किंवा राजनाथ सिंग साहेब असतील, यांचा स्वभाव मात्र हा अगदी सर्वसमावेशक वाटतो. असं वाटतं ते सर्वांना घेऊन चालण्याची त्यांची मनोवृत्ती आहे. आता याला समांतर आपण आपल्याला जर जोडलं, अर्थात मतदारांना, सामान्य नागरिक देखील अशा दोन स्वरूपाचे असतात, दोन मनोवृत्तीचे असतात. मग ज्याची जी वृत्ती असते ते ते नागरिक त्या त्या वृत्तीच्या नेत्यांचं समर्थन करत असतात. अर्थात नागरिकांमध्येही दोन गट निर्माण होतात, कुणामुळे? नेत्यांमुळेच. आणि म्हणूनच या दोन विचारसरणीच्या नेत्यांपैकी सर्वसमावेशक जो नेता वागतो त्यांच्या बाजूने सामान्य नागरिकांची थोडीफार जास्त संख्या असते, हे मान्य करायला पाहिजे आपण. परंतु यातील अनेक सामान्य नागरिक हे उघड उघड बोलत नसतात. अशा प्रकारे प्रत्येक पक्षात विचारधारा आपापली निश्चित असली तरी एकाच पक्षात दोन मनोवृत्तीचे लोक असतात, हे देखील तेवढंच खरं आहे. Nitin Gadkari जे काल होते तेच आजही आहेत. काळ बदलला पण त्यांच्या बोलण्यातला फरक मात्र काहीच जाणवत नाही. मग अलीकडे या दहा वर्षात लोकांना Nitin Gadkari एवढे का आठवायला लागले आहेत? तर याच्याही पाठीमागे मुख्य कारण आहे मित्र, आपण आज ते कारण जाणून घ्यायला पाहिजे. बघा, थोडं मागे जावं लागेल. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदींच्या रूपाने आलेला एक झंझावात, एक नेता हा फार काही वेगळं करणार असं लोकांना वाटलं होतं. त्यामुळे लोक फार मोठ्या प्रमाणात मोदींवर प्रभावित झाले. आणि नुकतंच अण्णा आंदोलन त्यावेळी झालं होतं, त्यामुळे काँग्रेसवर लोकांचा विश्वास अजिबात राहिला नव्हता. आणि त्यामुळेच अनेक कट्टर काँग्रेसी नागरिकांनी, काँग्रेसी मतदारांनी देखील पर्याय नसल्याने नरेंद्र मोदींकडे बघून आपापल्या परिसरात भाजपालाच मतदान केलं, हे सत्य आहे. परंतु गेल्या सात आठ वर्षात लोकांना मोदींपासून फार काही समाधान लाभलं नाही. उलट राजकीय संस्कृतीत फार मोठा बदल झालेला लोकांनी पाहिला या दहा बारा वर्षाच्या काळात.
दिलेल्या अनेक घोषणा या खोट्या ठरल्या. त्या घोषणा खोट्या ठरल्याने, आश्वासनं खोट्या ठरल्याने पुन्हा आता लोकांचा कल बदलत चालला आहे. काँग्रेसपासून दूर गेलेले मतदार आता पुन्हा काँग्रेसकडे जाणे पसंत करणार नाहीत, म्हणून आहे त्याच भाजपाला मतदान करायचं. पण पण लोकांना आता भाजपाचेच पण थोडे वेगळ्या मनोवृत्तीचे नेते हवे आहेत, ही लोकांची आता मानसिकता झाली आहे मित्र. आणि सध्या त्यात पहिल्या पसंतीत आहेत Nitin Gadkari. Nitin Gadkari हे नाव लोकांनी आता ठरवलेलं आहे पंतप्रधान पदासाठी, हे लक्षात घ्या. एकूणच विचार केला मित्र हो तर मतदारांच्या विचारात खऱ्या अर्थाने आता आमूलाग्र बदल झाला आहे या आठ दहा वर्षात. हा आमूलाग्र बदल आपल्याला बघायला मिळत आहे हल्ली. त्यामुळे भाजपा सत्तेवर पुन्हा आली तरी चालेल, लोकांना काही त्यात फारसा फरक पडणार नाही. परंतु मोदी शहा आता लोकांना नकोसे झाले आहेत. आता पुढे पंतप्रधान कोण व्हावे तर गडकरीच पंतप्रधान झाले पाहिजे असं अनेकांना वाटत आहे. परंतु नरेंद्र मोदी आपली खुर्ची सोडणार नाही असंही काही राजकीय विश्लेषकांचं, जाणकारांचं मत आहे. देशात अन्य ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे हे ठाऊक नाही, देव जाणे, परंतु महाराष्ट्र मात्र नितीन गडकरींच्या मागे ठासून उभा आहे हे लक्षात घ्या. कारण महाराष्ट्राचं सगळ्याच बाबतीत देशासाठी योगदान असताना आजपर्यंत महाराष्ट्रातील एकही नेता पंतप्रधान पदापर्यंत पोहोचला नाही. त्यामुळे हे देखील एक कारण आहे मित्र. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे Nitin Gadkari हे सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारे नेते आहेत. नागपूर शहरातील सर्वच जाती धर्माचे लोक नितीन गडकरींना खूप खूप मानतात हे लक्षात घ्या. अहो, रस्त्याच्या कडेला जर त्यांचं कुठे भाषण सुरू असेल तर मार्गातून जाणारा, रस्त्याने जाणारा एखादा व्यक्ती असेल किंवा लोक असतील तर प्रत्येक व्यक्ती त्यांना ऐकण्यासाठी गर्दी करतो हे लक्षात घ्या. तो कुठल्याही पक्षाचा असो मतदार. कारण आम्ही नागपूरकर असल्याने या गोष्टी आम्ही वारंवार अनुभवत असतो. गेल्या दहा बारा वर्षापासून ते खासदार महोत्सव हा अगदी दिमाखदार भव्य दिव्य असा कार्यक्रम नागपूरला आयोजित करतात. मोठमोठ्या कलावंतांचे, इंटरनॅशनल कलावंतांचे कार्यक्रम अगदी विनामूल्य लोकांसाठी आठवडाभर उपलब्ध असतात. आणि प्रामुख्याने सांगायचं मित्र हो, मुख्य म्हणजे Nitin Gadkari साहेब हे सहपरिवार सपत्नीक त्या प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित असतात, नातवंडांसहित. स्वतः देखील अशा प्रकारे त्या सर्व कार्यक्रमांचा मनमुराद आनंद गडकरी साहेब लुटतात. खासदार महोत्सवात दररोज मुख्य कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी एक लक्षात घ्या, स्थानिक कलावंतांसाठी एक ते दीड तास ते राखीव ठेवतात. हा त्यांचा एक मोठेपणा. लाखो लोक तो कार्यक्रम बघतात, परंतु आजपर्यंत या कार्यक्रमाला कधीही गालबोट लागलेलं नाही. त्या प्रांगणात जे प्रेक्षक असतात ते सर्व जाती धर्माचे असतात, अनेक पक्षांचे समर्थक असतात.
त्यामुळे फक्त नागपूरच नाही तर समस्त महाराष्ट्र त्यांच्यावर नितांत प्रेम करतो हे प्रामुख्याने सांगायचं आहे मित्र. सकाळी दिल्ली आणि संध्याकाळी नागपूर असा त्यांचं नागपूरवर प्रेम आहे, सरळ सांगायचं झाल्यास. त्यामुळे Nitin Gadkari इतर नेत्यांच्या तुलनेत अतिशय ह्याच कारणामुळे वेगळे आहेत. पण अलीकडे प्रत्येकच पक्षात अगदी पाचगड नेत्यांचा भरणा झाला आहे मित्र, खरं सांगायचं तर. माईक पुढे आले की वाटेल ते काहीही नेते बोलतात, काहीही भाषण ठोकतात. या अशा पानचट नेत्यांनी खरोखरच गडकरींकडून काहीतरी नक्कीच शिकायला पाहिजे मित्र, खरंच शिकायला पाहिजे. असो, आपल्याला नेमकं या विषयात काय वाटतं? आपल्याला गडकरी पंतप्रधान व्हावे असं वाटतं का? वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्र हो, पुन्हा जाता जाता तीच आपली एक नम्र विनंती, आपल्या चॅनलवर तुर्तास आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.